महाडमध्ये शुक्रवारी सायंकाळी उशिरा पडलेल्या अवकाळी पावसामुळे महाड एसटी बस स्थानकात तळे साचल्याचं पाहायला मिळालंय. बस स्थानकात एका बाजूला केलेल्या काँक्रिटीकरणामुळे हे अवकाळी पावसाचं पाणी साचल्याचं दिसून आलंय. महाडच्या एसटी स्थानकात मुंबई, पुणेसह बाहेरगावी सोडण्यात येणाऱ्या एसटी बस थांब्याच्या बाजूकडील म्हणजे स्थानकाच्या पश्चिमेकडे काँक्रिटीकरण गेल्या 3 महिन्यांपूर्वी करण्यात आलंय. हे काँक्रिटीकरण सुमारे 2.5 ते 3 फूट उंचीचं करण्यात आल्यामुळे तसंच एका बाजूचंच करण्यात आल्याने एसटी बस स्थानकाच्या मध्यभागाचा आणि इतर परिसर आहे तसाच खोलगट राहिल्यामुळे या महाड बस स्थानकाची पावसाळ्यात काय अवस्था होईल याबाबतची बातमी दैनिक सागर आणि सागर डिजिटल या चॅनलवर प्रसिद्ध करण्यात आली. दैनिक सागरचं हे वृत्त खरं ठरवत पावसाळा सुरू होण्याआधीच शुक्रवारी सायंकाळी पडलेल्या अवकाळी पावसामुळे महाड बस स्थानकाची मोठी वाहतात झाल्याचं पाहायला मिळालंय. या एसटी बस स्थानकाच्या मध्यभागी ज्या ठिकाणी कंट्रोलर केबिन आहे, तसंच पश्चिम घाटाच्या मार्गावर जाणाऱ्या बस आणि इतर लोकल बस ज्या ठिकाणी लागतात त्या ठिकाणी 1 ते 1.5 फूट पावसाचं पाणी साचलं होतं. बस स्थानकाच्या इतर बाजूसही अशाच प्रकारचं पावसाचं पाणी साचून डबकी तयार झाली होती. महाड आगारातील बस दुरुस्तीसाठी असलेल्या वर्कशॉप परिसरात देखील यापेक्षा वेगळी स्थिती नव्हती. या साचलेल्या पाण्याच्या तळ्यामुळे तसंच चिखलांमुळे प्रवासी आणि एसटी कर्मचारी यांना देखील या पाण्यातून मोठी कसरत करत आणि उड्या मारत मार्ग काढावा लागला. दरम्यान हीच परिस्थिती मे महिना अखेरपर्यंत राहिली तर येणाऱ्या पावसाळ्यामध्ये महाड एसटी स्थानकासह संपूर्ण महाड आगाराचे मोठे जलाशय झाले तर त्या तळ्याला एसटी तळे असे देखील नाव द्यावं लागेल. या संपूर्ण परिस्थितीची गंभीर दखल एसटी प्रशासनासह लोकप्रतिनिधींनी घ्यावी, जेणेकरून प्रवासी आणि एसटी कर्मचाऱ्यांचे हाल होणार नाही.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.